या लाईव्हवरती लाईव्हला स्वागत आहे सर्वांचे. ॲटोमॅटिक बंद पडली, परत चालू केली लाईव्ह. सर्वांचे स्वागत आहे लाईव्हवरती पुन्हा एकदा. आपोआप मोबाईल बंद पडला, परत चालू केला. वायफाय कटिंग झालं होतं, परत नेटवरती चालू केले. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. शुभ प्रभात सर्वांना, शुभ सकाळ. सचिन शेतकरी ब्रँड लातूरकर दादांचे स्वागत आहे लाईव्हवरती. नमस्कार दादा, नमस्कार सचिन दादा. रात्री लेण्याद्री राजाच्या चॅनलला मी तुम्हाला सब केले होते, तुमचा पण सब रिटर्न आलेला आहे. एक नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद दादा. प्र मावळा सह्याद्रीचा म्हणजे मी प्रवीण माने. पहिली I D माझी डिलीट झाली, आता ही दुसरी I D आहे. पहिला चॅनल डिलीट झाला, पुन्हा एकदा नव्यानं चालू केलं. बरोबर दादा, ओके ओके. माझ्या लाईव्हला येत जा दादा. हो हो नक्की येणार, तुमच्या पण लाईव्हला येणार. फक्त मला सांगा तुमची लाईव्ह किती वाजता आणि कधी असते. आणि माझी लाईव्ह रोज रात्री आठ वाजता, आठ किंवा साडेआठ वाजता. पहिल्या लाईव्हचंच टायमिंग मी आत्ता ह्या लाईव्हला पण ठेवलं आहे. आजपासून माझी लाईव्ह चालू झाली नव्या चॅनलवर.
रात्री नऊ वाजता असते माझी लाईव्ह. ओके ओके, ठीक आहे, बघू. कधी कधी माझी लाईव्ह लेट पण होते ना, पण तरी पण मी येणार तुमच्या लाईव्हला, कारण आमचे दोस्त लोक आपलं प्रभाकर दादा आणि बी एम दादा यांच्या टायमिंग वगैरे वेळ वगैरे बघूनच लाईव्ह चालू करतो आम्ही. कारण एकाची लाईव्ह चालू असली त्यापैकी मग लगेच लाईव्ह नाही चालू करत, मग त्यांची लाईव्ह संपल्यानंतर आम्ही परत त्यांच्या पाठोपाठ लाईव्ह चालू करतो. या लाईव्हवरती लाईव्हला सर्वांचे स्वागत आहे.
थांब, उठवते हा. उठू. ऐ, मित्राचा फोन आहे बघ. झालं.
बोल ना. हा, कुठं झालं? हा, थोड्या वेळाने जाईन बारा वाजता. हा हा का? हा, बरं बरं. दुकान पण उघडं.
काही नाही, आंघोळ पण नाही. आंघोळ पण नाही. इकडं वळून हा. ए मम्मी, इकडं.
ओके, बाय बाय मग सर्वांना. कोण येत नाही तर.